चणकापूर आश्रमशाळेत विद्यार्थ्यांचा आक्रोश. रोहित बागुलच्या मृत्यू प्रकरणानंतर आणखी 20हून अधिक विद्यार्थ्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. चणकापूर आश्रमशाळेतील 10 वर्षीय रोहित विलास बागुल याचा प्राथमिक उपचाराअभावी झालेला मृत्यू ताजा असतानाच आश्रमशाळेत पुन्हा धक्कादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पालक आणि ग्रामस्थांनी दुपारी 12 ते 4 वाजेदरम्यान वारंवार आश्रमशाळा प्रशासनाशी संपर्क साधत शाळेत अजून विद्यार्थी आजारी असल्याची माहिती दिली. मात्र प्रशासनाने दखल न घेतल्याने संताप वाढला. शेवटी ग्रामस्थांच्या दबावानंतर सुमारे 20 ते 22 विद्यार्थ्यांना रिक्षांमधून अभोणा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनांमुळे आश्रमशाळा व्यवस्थापन व आदिवासी विकास विभागाच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. एका विद्यार्थ्याच्या दुर्दैवी मृत्यूनंतरही योग्य वेळी उपाययोजना न करणे आणि आजारी विद्यार्थ्यांना तातडीने वैद्यकीय मदत न देणे हा मोठा निष्काळजीपणा असल्याची भावना पालक व ग्रामस्थांमध्ये व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की अशा निष्काळजी कारभारामुळे आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात येत आहेत. या प्रकरणी तातडीने जबाबदारांवर कडक कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे.